लिंक रोडला बोरिवली विभागामध्ये या ठिकाणी पारंपरिक पूर्वीपासून भूमिपुत्र म्हणून राहत असणारी ही वस्ती आहे. सत्यम सोसायटीच्या बाजूला या ठिकाणी बोरिवली विभागामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कालच जयंती झाली आणि ह्या जयंतीनिमित्तानं होत असलेला सामान्य जनतेवरचा जो अन्याय आहे तो या ठिकाणी दिसून येत आहे. खरोखरच इतकी भीषण परिस्थिती, आजूबाजूला बिल्डर लोकांनी पत्रे लावून संपूर्ण जागा कव्हर केलेली आहे आणि पूर्वीपासून राहत असलेले हे कुटुंब यांची जी व्यथा आपण पाहिली ती इतकी भीषण आहे की गेल्या अनेक महिन्यापासून बी एम सीने त्यांची तोड केलेली आहे. दादागिरीवरती त्यांना मुंबईच्या हद्दपार किंवा मुंबईच्या हद्दपार करण्याचं एक षडयंत्र राबलेलं आहे. या ठिकाणी अनेक कुटुंब आहेत की त्या कुटुंबाची जर व्यथा आपण पाहिली तर आज गरमीच्या ह्याच्यामध्ये त्यांना इथं राहणं मुश्किल आहे आणि अख्खा संसार त्यांचा या ठिकाणी उघड्यावरती पडलेला आहे. मला वाटते लिंक प लिंक यो हॉटेलपासून अत्यंत जवळ आहे आणि लिंक रोडला जे मेट्रो स्टेशन आहे त्याच्या बाजूलाच या पद्धतीचं जर एखाद्याचा संसार उघड्यावरती पडतो आणि तरी कोणीही याची जर दखल घेत नसेल तर खरोखर ही बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिलेली आहे अन्न वस्त्र निवारा आणि या परिस्थितीमध्ये जर आज त्याचा निराधार करणं किंवा घरापासून त्याला वंचित करणं किंवा त्यांच्या जमिनी लाटणं अशा पद्धतीचा हा प्रकार या ठिकाणी दिसतोय. खरं हे जनतेपर्यंत गेलं पाहिजे, कारण आज आम्ही जयंती वगैरे सगळं जाहीर करतो पण खरोखर न्याय मिळतो का? आणि जो संघर्ष करा, शिका आणि आपले अधिकार घ्या अशा पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेला जो मूलभूत अधिकार आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. पण जे संघर्ष खरोखर करतायत त्यांची काय व्यथा आहेत खरोखर आपण या ठिकाणी जाणून घेऊया. मला वाटतं किशोर नाईक आणि त्यांची पत्नी जी भाजीचा व्यवसाय करतात आणि त्याच्यावरती आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात, त्यातीलच हे किशोर नाईक हे आपल्या समोर आपली व्यथा व्यक्त करतील. किशोर नाईक, काय परिस्थिती आहे आता? किती महिने झाले या ठिकाणी तुम्ही अशा पद्धतीनं राहतात आणि बोरिवलीसारख्या उच्च शिक्षित विभागामध्ये जे काय तुमची व्यथा आहे ते तुम्ही जरा बोरिवलीकरांना आपण सांगा.
मी इथे पस्तीस वर्षापासून राहतोय.
हां.
माझी सासू वगैरे यांचं अगोदरपासून म्हणजे ऐंशी वर्षापासून त्यांचं घर आहे. बी एम सीने आमची घरं बिल्डरच्या ह्याच्यानी नावाखाली तोडून टाकलेली आहे आणि बाथरूम आमचं संडास संडास करण्याचे पण वांदे झाले. तर तिकडचे प्रतिनिधी पण आम्हाला काही सपोर्ट करत नाही. कसं करावं काय कळत
एवढे दुःखामध्ये तुम्ही आज हे जीवन जगतायत, असा संपूर्ण संसार उघड्यावरती आहे. उद्या पाऊस आला, काही परिस्थिती निर्माण झाली तर याला जबाबदार कोण आहे? तुम्हाला काय वाटतं, काय करणार पुढे?
काय करू शकतो? आम्हाला कोण प्रतिनिधी पण मदत करत नाही.
मग संघर्ष करणार की हिंमत हारणार?
ते तर करावंच लागणार. आम्ही मुंबईच्या बाहेर का जायचं?
मग बरोबर. आज मराठी माणसाला मुंबईच्या बाहेर काढण्यासाठी जे काही यंत्रणा वापरली जाते, खरोखर आज मुंबईमध्ये जगण्यासाठी काही ना काहीतरी मराठी माणसाने व्यवसाय करावा, उद्योग करावा. म्हणून आज ही जी महिला जी गेले कित्येक वर्ष मी स्वतः डोळ्याने पाहतोय की भाजीचा व्यवसाय करून आपल्या मुलाला शिकवलं, पण आज तिला रोज त्या मुलालाही रोजगार नाहीये आणि आज तिचा संसार उद्ध्वस्त झालेला आहे. तेव्हा या ठिकाणी त्यांच्याचकडनं आपल्या त्यांच्या व्यथा ऐकून घेऊया.
माझं वय आता पस पन्नास वर्ष वय आहे माझं. माझं नाव सीमा किशोर नाईक आहे. आज जवळजवळ तीन महिने झालेत आम्ही उघड्यावर पूर्ण सगळं राहतो. नाही रात्रीची सोय आम्हाला झोपायची, ती मच्छर चावतायत काय, संडासाची तर अजिबातच नाही. संडास कुठे करणार? तीन संडास मोडली आमचे होते. हा पाण्या कसली सोय आहे इथे आम्हाला. मी रोज सकाळी दीड वाजता उठून भाजी आणते गावावरनं, सफायावरनं, ती भाजी विकते. माझा उदरनिर्वाह त्या भाजीवर, जशी भाजी संपेल तसं आम्हाला दोन घास खायला मिळते. आता इकडे कोणी कोणी येत नाही, नाही नेते मंडळी येत नाही, कोणी काय येत येत आहेत बघ, काही करत नाही. मतदानाच्या टायमाला मात्र मतदान मागायला बरोबर येतात. आता तर आम्ही ठरवलं की यावेळी आम्ही मतदान करणारच नाही, काहीच नाही करणार, काहीच नाही, कोणी उपयोगी पडत नाही आम्हाला. आम्ही त्यांना मतदान देतो, आम्ही निवडून देतो आणि आमचा काहीच उपयोग नाही त्यांचा, म्हणजे काहीच करत नाही ते आमच्यासाठी ते. आता हे बघा तुम्हीच बघा, पूर्ण तोडले आमचं, पूर्ण तोडले, काहीच नाही आहे इथे.
मग आता पुढे तुमचा निर्णय काय असणार आहे?
मला काय आमचं घर आम्हाला घर बांधण्याची परमिशन द्यावी, घराच्या बदली घर द्यावं आम्हाला, एवढंच आमचं आहे, बाकी काहीच नाही आमचं.
ओके. जर हा संघर्ष, जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कालच आपली जयंती झाली आणि संपूर्ण महाराष्ट्रात आणि संपूर्ण देशामध्ये आपण त्यांना मानवंदना दिलेली आहे आणि आज एकशे तेहतीस वर्षानंतर सुद्धा जर संघर्ष करणारा व्यक्तींना जर न्याय मिळत नसेल तर मला वाटतंय या घटनेचाही कुठेतरी अपमान झालाय असं तुम्हाला वाटतंय?
हो,
हां, आणि अशा या शासनावरती तुमचं मत काय? अशा शासनाबद्दल आपल्याला जो परिवर्तन करायला पाहिजे किंवा जो आपण म्हणतो की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, आणि संघर्ष करणाऱ्या माणसाला जर अशा भांडवलशाही व्यवस्थेने जर उद्ध्वस्त केला, आज आपण पाहतो गिरणी कामगार सुद्धा आज जवळजवळ चाळीस वर्ष आपल्या न्यायासाठी आणि हक्काच्या घरासाठी लढतो आहोत आणि संपूर्ण जमिनी मुंबईच्या हडप करून बिल्डर्सच्या घशामध्ये घातल्या, गिरणी मालकांच्या घशामध्ये घातल्या आणि आता ज्यांच्या खरोखर जमिनी प्रॉपर्टी या ठिकाणी आहेत ह्यांना सुद्धा स्थलांतरित करण्यासाठी अशी जर दादागिरी होत असेल तर खरोखरच या सरकारचा आणि या सर्व व्यवस्थेचा आणि भांडवलदारी व्यवस्थेचा आपल्याला या ठिकाणी निषेध नक्कीच करावा लागेल. मी बोरिवलीकरांना विनंती करेल की असे जे कुटुंब आहे, आपण पाहतो की बोरिवली विभागामध्ये एवढा उच्च वर्ग आहे, शिक्षित वर्ग आहे, आजूबाजूला एक मोठे मोठे टॉवर्स आणि बिल्डिंग या ठिकाणी होत आहेत आणि ह्या ठिकाणी आजूबाजूला ह्या सगळ्यांनी या सामान्य जनतेची अशी कोंडी करून टाकलेली आहे आणि याचा खरोखर बोरिवलीकरांनी याचा विचार करावा आणि येणाऱ्या लोकप्रतिनिधींना यांचा जाब विचारण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी सज्ज व्हावं एवढंच या ठिकाणी मी विनंती करतो. धन्यवाद. आपण या संदर्भात आपल्या प्रतिक्रिया जरूर द्याव्यात. या ठिकाणी थांबतो. आपण या गोष्टीचा दखल घ्यावी.